सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना अटक झाल्यानंतर ते आरोपी वाल्मिक कराड यांचे निकटवर्ती आहे आणि वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असल्यामुळे अडचणीत आलेल्या धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकासह महायुतीतील नेत्यांनी केल्याचं दिसून येतंय. अजित पवारांनी धनंजय मुंडेला मंत्रिपदावरून काढून टाकावं, अन्यथा तपास कार्यामध्ये हस्तक्षेप होऊ शकतो. याच पार्श्वभूमीवर सहा तारखेच्या रात्री अजित पवार आणि धनंजय मुंडे यांची भेट होऊन सव्वा तास चर्चा चालली, पण ती भेट नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी आहे असं धनंजय मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. आपल्याला मिळालेल्या खात्याचा अहवाल दादांसमोर देण्यासाठी दादांची भेट घेतली असंही त्यावेळी धनंजय मुंडे यांनी सांगितलं. आणि आज सकाळी कॅबिनेट मंत्री यांची बैठक असल्याने धनंजय मुंडे या बैठकीला हजर झाले होते. त्यावेळेस माध्यमांशी बोलताना मी कुठलाही राजीनामा दिलेला नाही असं देखील धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केलं. पण खरंच धनंजय मुंडे आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देतील का, याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर त्यातील मास्टरमाइंड समजला जाणारा वाल्मिक कराड तब्बल एकवीस दिवसांनी पोलिसांना शरण आला आणि तोही शरण आला तेही पुण्यातून. मग हा प्रश्न तयार होतो की पोलीस यंत्रणा आणि सीआयडी पथक वाल्मिक कराडच्या मागावर असताना एकवीस दिवस वाल्मिक कराड हा कोणत्याही राजाश्रयाशिवाय कसा कुठेही लपू शकतो असा प्रश्न एकंदरीतच निर्माण होतोय. आणि त्यावेळी संशय जातो तो कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे. त्यामुळे धनंजय मुंडे राजीनामा देतील का असं देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बोललं जाते. दुसरं म्हणजे संभाजीराजे छत्रपती यांनी धनंजय मुंडेच्या राजीनाम्याबद्दल शिष्टमंडळासह राज्यपालांची भेट घेतली. संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्याचे प्रसाद एक महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात उमटत आहे. त्या निषेधार्थ अनेक ठिकाणी मोर्चेही निघाले. आधी फक्त बीड आणि परभणी या ठिकाणी मोर्चा निघाला आणि दोन दिवसापूर्वी पुण्यातही सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला आणि या सर्व मोर्चामध्ये सर्व पक्षीय नेत्यांनी धनंजय मुंडे यांना टार्गेट केल्याचं दिसून येत आहे. आणि जर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला नाही तर मोर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर निघू शकतो, त्यामुळे धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा असं देखील संपूर्ण महाराष्ट्रात बोललं जातंय. तिसरं म्हणजे एकवीस दिवस वाल्मिक कराड फरार होता. त्यावेळेस नागपूरमध्ये अधिवेशन चालू होतं आणि तेव्हाच माध्यमांनी धनंजय मुंडे यांना विचारलं असता वाल्मिक कराड हा माझ्या जवळचा तर आहेच आणि ते मला मान्य देखील आहे, त्यात नाकारण्यासारखं काय आहे असं बोलून सर्व विरोधकांचे आरोप स्वतःवर वळून घेतल्याचं बोललं जात आहे. आणि तेव्हापासून धनंजय मुंडेचा या प्रकरणाशी संबंध आहे असा संशय जास्तच बळकट झाल्याचं दिसून येते. याच वेळी वाल्मिक कराड फरार असताना धनंजय मुंडे यांनी दोन वेळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट देखील घेतली. तिसऱ्या वेळी जेव्हा धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली त्याच्या दुसऱ्या दिवशी वाल्मिक कराड पुण्यामध्ये शरण आला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांनी प्लॅन करून वाल्मिक कराडला शरण यायला लावलं का, असं देखील यावेळी संपूर्ण महाराष्ट्रात बोललं गेलं. आणि परत एकदा मुंडे हे टार्गेट झाले आणि आता तरी ते राजीनामा देतील का, असं देखील संपूर्ण महाराष्ट्रात बोललं जाते. पुढचं कारण म्हणजे धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्याविषयी विचारलं असता मी राजीनामा द्यावा तर का द्यावा, यातील कुठल्याही घटनेमध्ये माझा काहीही संबंध नाही. या सर्व गोष्टीमध्ये मात्र अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांनी शांतता ठेवली आहे. त्यांच्या शांततेचे अनेक अर्थ देखील काढले आहेत. धनंजय मुंडे यांच्यावरती टीका करणारे सत्तेतील आमदार सुरेश धस हे भारतीय जनता पार्टीचे आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी जर सुरेश धसांना सांगितलं तर ते शांत बसू शकतात, पण असं होताना दिसत नाही. दुसरीकडे बीड जिल्ह्यातील अजितदादा गटातील आमदार प्रकाश सोळंके हे सुद्धा धनंजय मुंडेवर टीका करत आहे आणि धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी देखील मागणी सातत्याने करत आहे. अजितदादा हे प्रकाश सोळंके यांना गप्प बसू शकले असते, पण असं होताना दिसत नाही. यावरून धनंजय मुंडे हे राजीनामा देऊ शकतात का, असं देखील बोललं जाते. एकंदरीतच हा संपूर्ण विषय बघत असताना धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा असंच एकंदरीत राजकीय वातावरण आपल्याला दिसून येतंय. याबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतं? खरंच धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा का? या संपूर्ण घटनेशी त्यांचा काही एक संबंध आहे का? याबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच पद्धतीचे माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.